ए, थांबा थांबा, एवढ्या घाई गडबडीत चालली कुठं मंडळी? हा?
तुला काय करायचं रे?
अरे नाही म्हणजे तू याच्या नवीन घर नवीन जागा मिळवून देणार होतास, ती आहे तरी कुठं?
नदीकाठी.
असं मग एवढं सांगा या घाबरत कशाला होतास? हा?
ही जागा मी त्यांना सरकारकडून मिळवून देणार, कळलं?
वय मला एक सांग, हे तिथं राय गेलं तर या स्मशानातले काम करायची कोणी? हा, गावात माणूस मेल्यावर त्याचा सरण सारवायचा, त्याच्या मड्यावर पिंड खायचा, त्याच्या आस्था गोळा करायची, राख काढायची, सरण सारवायचं, ही ही समती काम करायची कोणी?
ही समधी कामं करायची कोणी? अरे मूल जन्माला येतं त्यावेळेला त्याचं जायवळ, बारसं, लग्न करायला यांची गरज लागत नाही, पण मग माणूस जळायला, त्यावरचं पिंड खायला हेच लोक कशाला पाहिजेत?
अरे बाप्पा, ऐक ना.
गाव गाड हाय यो, बाप दादापासून चालत आलेला रूढी परंपरा आहे ती या.
अरे तुमच्या या रूढी परंपरामुळे हा तुळप्पा आज मरायला टेकलाय. माणसांचा जीव घेणाऱ्या रूढी परंपरांना जबाबदार कोण? कोण जबाबदार? ते काय नाही, यापुढे हे लोक पिंड खाणार नाहीत,
होय, आम्ही पिंड खाणार नाही.
नाही खाणार आम्ही पिंड.
कळलं? हे लोक पिंड खाणार नाहीत.
ए भिवप्पा, तू हे चांगलं करत नाहीस.
मग काय, जिवंत माणसांना तुम्ही मरणाच्या यातना देताय, हे तुम्ही चांगलं करताय?
तुझ्या गावकऱ्यात आणि या स्मशान लोक्यात आग लावतोस.
माणसांचा जीव वाचवणं म्हणजे आग लावणं असेल तर मी आग लावतो. जा, तुला काय करायचंय तर कर.
गाठ सुबनराव सरपंचाची आहे, ध्यानात असू दे.
अरे त्या सुबनरावाला मी चांगलाच ओळखतो. सला गावकीचे पैसे खाणारा कुत्रा आहे तो, कुत्रा.
ए, ए! गावच्या सरपंचावर उलटला आहेस तू, तो तुला मातीत घातल्या बिगर राहायचा नाही. ए ए तुळ्या, या भिवप्पाचा सरांनाच आहे घे, गावच्या सरपंचावर उलटतोय काय? इलो, आता तुमच्या दारी देवाची काठी येणार नाही, तिरडी रीती. या भिवप्पाचं मरण आहे तिरडी रीती. पिंड तयार कर, पिंड तयार कर.
ऐक ना.
हे थांब, थांब.